महाराष्ट्र शासनाने सुधारित पिक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबद्दलचा शासन आदेशही जारी करण्यात आला आहे. 2023 साली महाराष्ट्र शासनाने 1 रुपयात पिक विमा योजना लागू केली होती. आता 1 रुपयात पिक विमा योजना बंद करण्यात आली आहे. या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. योजना सुरू केल्यानंतर लाखो बोगस अर्जही पाहायला मिळाले. त्यामुळे सरकारचे हजारो कोटी रुपये वाया जात आहेत, असे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. त्यामुळे सरकारने सर्वसमावेशक सुधारित पिक विमा योजना आणली आहे. या योजनेमुळे पीक विमामध्ये नेमका काय बदल होणार आहे आणि शेतकऱ्यांना ही योजना किती फायदेशीर ठरणार आहे, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी pradip kumar, आपण पाहतात Competitive Exam Academy channel. Bharat हा कृषीप्रधान देश आहे. भारताची बहुसंख्य जनता ही शेतकरी आहे. नैसर्गिक आपत्ती व पर्यावरणातील बदलामुळे शेती पिकावर परिणाम होऊन शेतकरी अडचणीत सापडतो. अशावेळी सरकार शेतकऱ्याला मदतीचा हात देण्यासाठी विमा योजना राबवते. 2016ला पंतप्रधान पिक विमा योजना लागू केली. त्यानंतर 2023 साली 1 रुपयात पिक विमा ही अभिनव पीक योजना अंमलात आणली गेली. पण यामध्ये होणारा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पाहून 1 रुपयात पिक विमा योजना सरकारने रद्द केली. यावर्षी म्हणजे 2025पासून महाराष्ट्र सरकारने सुधारित पिक विमा योजना मंजूर केली आहे. त्याची अंमलबजावणीही सुरू झाली आहे. 2016 साली पंतप्रधान पिक विमा योजना अंमलात आली. ही एक केंद्र शासन पुरस्कृत योजना होती. या योजनेत नैसर्गिक आपत्ती किंवा कीड आणि रोगामुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत होती. त्यानंतर 1 रुपयात पिक विमा योजना ही राबवली गेली. यामध्ये 2023पासून 1 रुपयात विमा काढला जात होता. शेतकऱ्याला फक्त 1 रुपया भरून विमा मिळत होता व बाकीचा हिस्सा सरकारमार्फत भरला जात होता. यावर्षी सरकारने सर्वसमावेशक सुधारित पिक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. तशा प्रकारचा आदेश शासनाकडून जारी झालेला आहे. सुधारित पिक विमा योजना ही खरीप हंगामात 2025-26 व रब्बी हंगाम 2025-26 या हंगामासाठी लागू होईल. या सुधारित पिक विमा योजनेमध्ये कप अँड कॅप मॉडेल लागू केले आहे. ते 80 ते 110% असे असेल. हे कप अँड कॅप मॉडेल आहे तरी काय, हे समजावून घेऊया. कप अँड कॅप हे पिक विमा संदर्भात एक आर्थिक मॉडेल असते. यामध्ये विमा कंपन्यांना एक मर्यादा म्हणजे कॅप दिलेली असते. या मर्यादा पलीकडे विमा दावे आले तर सरकारमार्फत भरले जातात. थोडक्यात, विमा कंपन्यांना जर 80 ते 110ची मर्यादा असेल तर विमा दाव्याची रक्कम 80%च्या खाली आली किंवा 110च्या वर गेली तर ती रक्कम सरकार भरेल आणि जर विमा दाव्याची रक्कम 80 ते 110%च्या मर्यादेत असेल तर ती रक्कम भरण्याची जबाबदारी मात्र संबंधित विमा कंपनी असेल.
2023च्या 1 रुपया विमा योजनेमध्ये शेतकऱ्याला पीक विम्यासाठी फक्त 1 रुपया भरावा लागत होता. बाकीची रक्कम सरकार भरत होते. पण आता सुधारित पीक विमा योजनेनुसार शेतकऱ्यांना विशिष्ट रक्कम भरून पीक विमा घ्यावा लागणार आहे. शेतकऱ्यांना भरावी लागणारी रक्कम खालील प्रकारची असेल. खरीप पिकासाठी 2%, रब्बी पिकासाठी 1.5%, नगदी पिके जसे की ऊस आणि कापूससाठी 5% असेल. उर्वरित रक्कम ही सरकारमार्फत भरली जाईल. किंवा विमासाठी जोखमीच्या बाबी कोणत्या हे पाहूयात. वीज कोसळणे, गारपीट होणे, वादळ, चक्रीवादळ येणे, जास्त पाऊस पडून पूर येणे, शेतात पाणी साचणे म्हणजे क्षेत्र जलमय होणे, अतिवृष्टी होणे किंवा पावसात खंड पडणे आणि पिकावर एखादा रोग किंवा कीड पडणे. या सर्व जोखमीच्या बाबीसाठी सुधारित पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्याला पीक नुकसान भरपाई मिळणार आहे. अशा प्रकारे आपण महाराष्ट्र शासनाच्या सुधारित पीक विमा योजनेची सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.